नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता जो राकेश असतो त्याला पैशांची खूपच गरज असते आणि राकेशचं सत्य जेव्हापासून अर्णवला समजलेलं असतं तेव्हापासून अर्णवकडून आपल्याला एकही पैसा मिळू शकत नाही याची खात्री राकेशला असते. राकेश आता एक नवीन प्लॅन बनवण्याच्या तयारीत असतो, ज्यात त्याने अशी काही शक्कल लढवलेली असते ज्यातून त्याला चांगला पैसा मिळवता येऊ शकतो. अशातच राकेश बेडरूममध्ये बसलेला असताना तिथे त्याची बायको अंजली येते. ती म्हणत असते, काय हो, कसला विचार करताय? त्यावर राकेश म्हणत असतो, कसं आहे ना, मी प्रत्येक गोष्टी तुला सांगू शकत नाही. त्यावर अंजली म्हणत असते, काय हो, असं का बोलताय तुम्ही? बायको आहे मी तुमची. एक गोष्ट लक्षात ठेवा, बायकोपासून काही लपवायचं नसतं. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार अगदी बरोबर बोलताय तुम्ही, बायकोच आहात तुम्ही माझ्या, पण कसं आहे, प्रत्येक गोष्टीचं टेन्शन अगदी प्रत्येक वेळी मी तुम्हाला दिलं तर कसं चालेल? त्यावेळेला अंजली म्हणत असते, आलं माझ्या लक्षात, आत्ताही तुम्हाला कोणत्या तरी एखाद्या संस्थेला काहीतरी द्यायचं असेल, तिकडे काही लहान मुलं असतील, वृद्ध काका काकू असतील, त्यांची सेवा करायची असेल ना, आणि बहुतेक काही ना काही पैसे कमी पडत असतील. त्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार खरंच किती किती माझं मन ओळखता तुम्ही. त्यावर अंजली म्हणत असते, कशाला काळजी करताय, मी एक काम करते, मी तुम्हाला माझ्या अकाउंटमधला एक चेक देते, तुम्ही त्याच्यावर हवी ती अमाऊंट टाका. त्यावर राकेश म्हणत असतो, नको, प्रत्येक वेळेला तुझ्याकडून पैसे घेऊन देणं मला नाही पटत, मी आता ठरवलंय जे काही करीन ते माझ्या हिमतीवर करीन. त्यावर अंजली म्हणत असते, हेच हेच तुमचं मला एकरूप जाम आवडतं. त्यावर राकेश मनातल्या मनात म्हणत असतो, अगं ए लंगडे, तुझ्या अकाउंटमधला चेक नाकारायचं कारण काय माहिती आहे का? कारण तुझं अकाउंट त्या अर्णवच्या अकाउंटशी अटॅच आहे. तुझ्या अकाउंटमधला चेक जर मी घेतला तर त्या अर्णवला सुद्धा कळणार की मी तुझ्याकडनं पैसे घेतलेत आणि मग तो राडा करेल, म्हणूनच तर मला घेता येत नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी अंजली म्हणत असते, ठीक आहे बघा, तुम्हाला जमेल तसं करा, काय ना तुमचा स्वाभिमान नाही दुखवायचा आहे मला, असं आता अंजलीने म्हणताच राकेश मनातल्या मनात बोलत असतो, अगं कसला स्वाभिमान, स्वाभिमान गेला तेल लावत. आणि अशातच आपण पाहतोय अंजलीला एक कॉल आलेला असतो आणि त्या कॉलवर बोलण्यासाठी अंजली तिथून बाहेर जाते. राकेश स्वतःशी बोलत असतो, आली आली माझ्या डोक्यामध्ये एक जबरदस्त आयडिया आली, त्या आयडियाचा आता असा काही उपयोग करतो ना, चांगले चार ते पाच लाख रुपये एका झटक्यात येतील. आणि अशातच आता थेट राकेशने स्वतःच्याच बायकोला घराच्या एका ठिकाणी जवळपास चालत पायी पायी नेण्याचं ठरवलेलं असतं आणि त्या ठिकाणी आपले काही गुंड रस्त्याच्या बाजूला उभे करायचे आणि थेट राकेशवर हल्ला करण्यासाठी म्हणजे स्वतःवर हल्ला करण्यासाठी लावायचं. मग त्यावेळेला अंजली मध्ये पडेल आणि अशा वेळी राकेश म्हणणार, ए सोडा माझ्या बायकोला. त्यावर ते गुंड म्हणत असतील, सोडू पण त्याआधी हे सगळे दागिने काढून द्या. आणि अशातच आता राकेश एकदम खुश झालेला असतो की चला आजच्या आज अंजलीच्या सगळ्या गळ्यातील दागिने मिळतील. आणि अशातच आता शेवटी राकेश थोड्या वेळाने अंजलीला म्हणत असतो, राणी सरकार जाऊया का आज जरा आपण पायी पायी फिरायला? त्यावर अंजली म्हणत असते, अगदी माझ्या मनातलं बोललात, कितीतरी दिवसांनी असं आपण बाहेर फिरायला जाणार आहोत. त्यावर राकेश म्हणत असतो, चला मग. आता राकेशने आधीच आपल्या काही गुंडांना अमुक ठिकाणी उभं करून ठेवलेलं असतं आणि मग अंजली आणि राकेश थेट चालत चालत त्या ठिकाणी पोहोचतात. समोरून काही गुंड येतात, त्यांनी लगेचच आता राकेशच्या गळ्यावर चाकू धरलेला असतो. राकेश म्हणत असतो, तुमची एवढी हिंमत, माझ्या गळ्यावर चाकू धरताय, एका वकिलाच्या गळ्यावर? असे सेक्शन लावीन ना की उभ्या आयुष्यात तुम्ही परत असा प्रकार करणार नाही. त्यावर लगेचच आता राकेशने त्या गुंडांना तुडवण्याचा मुद्दामून प्रयत्न केलेला असतो आणि ते गुंड मार देखील खात असतात. त्याच वेळेला मागून एक गुंड येतो आणि म्हणत असतो, जास्तच उडतोय हा वकील, कापा रे याला, कापूनच टाका. आणि लगेचच राकेशला काही गुंड धरतात आणि एका गुंडाने राकेशच्या गळ्यावर चाकू धरत असं म्हटलेलं असतं, आम तुझा गळा चिरतो. त्यावेळेला अंजली म्हणत असते, थांबा, असं काही करू नका, तुम्हाला नेमकं काय हवंय? त्यावर ते गुंड म्हणत असतात, आम्हाला काय हवंय, आम्हाला फक्त तुमच्याकडचे दागिने हवेत, बाकी काय नको. अंजली लगेचच सगळे दागिने काढून देते. आणि अशातच आपण पाहतोय राकेश म्हणत असतो, राणी सरकार असं काही करू नका, हे गुंड काही करू शकणार नाहीयेत, तुम्ही दागिने देऊ नका. त्यावर अंजली म्हणत असते, अहो तुमच्या जीवापुढे या दागिन्यांची काय किंमत, गप्प बसा तुम्ही. आणि लगेचच अंजलीने सगळे दागिने काढून त्या गुंडांना हातात दिलेले असतात. आणि त्यानंतर ते गुंड तिथून पळून जातात. अशातच आता अंजली राकेश जवळ येते, ती म्हणत असते, काय हो तुम्ही वेड्यासारखं बोलता, तुमचा जीव महत्वाचा की ते दागिने? अहो एक वेळ ते दागिने मला नसले तरी चालतील, पण तुम्ही मला हवे आहात. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेश अंजलीला समोरून जी काही घट्ट मिठी मारतो, त्यानंतर राकेशची बायको म्हणजेच अंजली म्हणत असते, वाह काय नवरा आहे माझा. अशातच आता आपण पाहतोय थेट हळूहळू होय का ना हे दोघं घरी आलेले असतात. आणि अशातच आता अंजली खूपच डिस्टर्ब आहे, ती घाबरलेली आहे. हे आता घरात आल्यावर थेट अर्णवच्या मामाला कळतं आणि तो म्हणत असतो, काय गं अंजली, काय झालंय काय? त्यावेळेला अंजलीला आता थेट एक्सप्लेन करता येत नसतं, कारण ती घाबरलेली असते. राकेश सगळं काही एक्सप्लेन करतो, पण मामाच्या लक्षात आलेलं असतं की यामागे नक्कीच या नालायक जावयाचा हात असू शकतो. आणि अशातच आता जेव्हा अर्णवला त्याचा मामा सगळं काही सांगतो त्यावेळी अर्णव महत्त्वाची मीटिंग सोडून थेट घरी आलेला असतो.
तो म्हणत असतो, ताई ताई काय झालंय मला सांग. त्यावेळेला थेट आपण पाहतोय आता राकेश म्हणत असतो, अरे अर्णव, तिला आता आराम करू दे. जो काही प्रकार घडला आहे ना त्यानंतर तिला खूपच भीती वाटत आहे, खूप घाबरली आहे ती, तिला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागणार आहे. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, ताई तू काळजी करू नकोस, या प्रकरणाच्या मुळाशी जाईन मी, त्या गुंडांना नाही सोडणार मी ज्याने तुमच्यावर अशा प्रकारचा हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि अशातच आपण पाहतोय अर्णव आणि अर्णवचा मामा आता एका बेडरूममध्ये असतात. अर्णवचा मामा म्हणत असतो, अर्णव तुझ्या काही लक्षात येत आहे का, मला या सगळ्या प्रकरणामध्ये त्या नालायक राकेशचा हात वाटतोय. अर्णव म्हणत असतो, मामा शंभर टक्के ताई आपली भोळी आहे, त्याचाच फायदा हा नालायक घेतोय. त्यावर लगेचच आता राकेशला वठणी मारण्यासाठी आपल्याकडे एक उपाय आहे असं जेव्हा अर्णव म्हणतो त्यावेळेला त्याचा मामा म्हणतो, कोणता उपाय? अर्णव म्हणत असतो, मामा आपण ज्या विभागात राहतो ना त्या विभागात सगळीकडे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, जिथे हा प्रकार घडलाय तिथला फुटेज मला हवंय, आत्ताच्या आत्ता कामाला लाग. त्यावर अर्णवचा मामा म्हणत असतो, काळजी करू नकोस, मी माझी माणसं आत्ताच्या आत्ता पाठवतो, तिथलं फुटेज आपल्याकडे असेल थोड्या वेळात. आणि अशातच आपण पाहतोय अर्णवच्या मामाने ज्या माणसांना कामाला लावलेलं असतं त्यांनी तिथून ते फुटेज मिळवलेलं असतं. आणि थेट ज्यावेळी ते फुटेज अर्णवच्या हातात येतं, अर्णव म्हणत असतो, मामा पाहिलंस, तुझा अंदाज खरा ठरला, याच नालायकाने हे सगळं काही सेट केलं होतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्णव म्हणत असतो, चल मामा आत्ताच्या आता ताईला सगळं फुटेज दाखवूया, ताईला सुद्धा कळलं पाहिजे हा माणूस कसा आहे ते. त्यावेळेला अर्णवचा मामा म्हणत असतो, थांब, आधी त्या नालायकाला तुडवून काढूया. अर्णव म्हणत असतो, मामा मी तर त्याला तुडवून काढणारच आहे, पण त्याआधी आपल्याला ताईला दाखवला फुटेज. आणि अशातच आता अर्णव ज्यावेळी अंजलीच्या बेडरूममध्ये जातो, समोर राकेश उभा असतो. अंजलीला अर्णव म्हणत असतो, ताई हे फुटेज बघ, मग तुझ्या लक्षात येईल तुमच्यावर हल्ला करणारी माणसं कोणाची होती. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, अरे असं काय करतोस अर्णव, दिसत नाहीये का तुला ती किती घाबरली आहे, ते फुटेज डिलीट कर. त्यावर अर्णव म्हणत असतो, का का डिलीट करू, ताईला कळायला नको कोणत्या नालायकामुळे हे सगळं प्रकरण होतंय ते. त्यावर राकेश म्हणत असतो, अर्णव फुटेज डिलीट कर. त्यावर मात्र अंजलीने हे वाक्य ऐकलेलं असतं. अंजली म्हणत असते, काय हो ते फुटेज तुम्ही डिलीट करायला का सांगताय, त्या फुटेजचा वापर आपल्याला करता येईल, पोलिसांना देता येईल, पोलीस त्या गुंडांचा शोध घेतील. अशातच आता राकेश म्हणत असतो, राणी सरकार अशा प्रकरणात आपण न पडलेलं बरं. पाहिलं नाही आज त्यांनी माझ्या गळ्यावर चाकू लावला होता, उद्या जर त्यांना कळलं ना की आपण त्यांच्या या सगळ्या प्रकरणाचं फुटेज पोलिसात दिलंय तर ते मला मारायला सुद्धा कमी करणार नाहीत. त्यावर अंजली म्हणत असते, चिंटू जर असं असेल तर फुटेज डिलीट कर, असं काय होता कामा नये. त्यावर राकेशला आता बरं वाटत असतं. अर्णव म्हणत असतो, ताई आधी मी काय सांगतो ते नीट ऐक, आधी फुटेज बघून घे, मी डिलीट करतो. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेश म्हणत असतो, अर्णव कळत नाही का तुला, तुझी ताई सांगते फुटेज डिलीट कर आणि इकडे मोबाईल. आता राकेश अर्णवच्या हातून मोबाईल हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच वेळेला अर्णवने राकेशला मागे लकटलेलं असतं. हे अंजलीला आवडलेलं नसतं. अंजली म्हणत असते, चिंटू काय करतोयस तू हे, तुझ्या भाऊजींशी तू असं कसं वागू शकतोस? त्यावेळेला अर्णव म्हणत असतो, आधी पहिलं फुटेज बघ. आता अंजली ज्या वेळेला फुटेज बघते त्या फुटेजमध्ये जी माणसं राकेशला मारण्याचा प्रयत्न करत असतात, अंजलीकडनं दागिने हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत असतात, तीच माणसं आधी राकेशची एका झाडाजवळ गुलुगुलू बोलत असतात आणि त्यामध्ये हे स्पष्ट ऐकायला आलेलं असतं की दागिने घेतल्यावर गप गुमान गायब व्हायचं आणि नंतर मला दागिने आणून द्यायचे, तुमचे ठरलेले पैसे मी तुम्हाला बरोबर ट्रान्सफर करेन. त्यावेळेला अंजली हे सगळं पाहून शॉक होते. अंजली म्हणत असते, राकेश हे सगळं काय आहे, म्हणजे तुमचीच माणसं आहेत ही? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, राणी सरकार आजकाल ए आयने सगळं काही बनवता येतं, या भावाने तुमच्या काहीतरी गडबड केली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अंजली म्हणत असते, तुम्ही काय बोलताय तुमच्या लक्षात येत आहे का, चिंटू असं का करेल? त्यावेळेला राकेश म्हणत असतो, कारण काही असू शकतं पण या प्रकरणात माझा हात नाहीये. अंजली म्हणत असते, खरंच आज तुमचा खरा चेहरा माझ्यासमोर आला. ईश्वरीनेही मला काही दिवसांपूर्वी काही गोष्टी सांगितल्या होत्या पण मी त्या इग्नोर केल्या होत्या. मी म्हटलं होतं माझे माझे पती मला कधीच धोका देऊ शकत नाहीत, पण ज्या पद्धतीने तुम्ही मला धोका दिलाय ना, खरंच त्यासाठी मी तुमच्याबरोबर यापुढे कधीच राहू शकत नाही. अंजलीचे हे वाक्य ऐकल्यावर राकेश म्हणत असतो, राणी सरकार मी चुकलो, मला माफ करा, पण असं काही बोलू नका. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई या नालायकाला आपल्याला असंच सहज सोडायचं नाहीये, तर आपल्याला या फुटेज सकट याला पोलिसात द्यायचं आहे, पोलिसच बघतील याच्याबरोबर काय घडलं पाहिजे. त्यावेळेला अंजली म्हणत असते, हे बघ अर्णव, मला ते काय माहिती नाही, तू याला पोलिसात दिलंस किंवा नाही दिलंस मला काही फरक पडत नाही, पण हा व्यक्ती आता माझ्याकडे नकोय. हे वाक्य ऐकल्यावर आता राकेशला कळून चुकलेलं असतं, आता आपलं काही खरं नाही. लगेचच आता अंजली म्हणत असते, चालते वा माझ्या नजरेसमोरून, पुन्हा कधीही माझ्यासमोर येऊ नका, तुमचं हे थोबाड मला कधी दाखवू नका. त्यावेळेला राकेश म्हणत असतो, राणी सरकार एक वेळ चूक झाली त्याची एवढी मोठी शिक्षा देऊ नका. त्यावेळेला मामा म्हणत असतो, नालायका एक चूक नाही झाली तुझी, तुझे या जन्मात तीन लग्न झाली आहेत. हे वाक्य ऐकल्यावर अंजली म्हणत असते, तीन? त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, हो, आधी शलाका, त्यानंतर अंजली, त्यानंतर ईश्वरी. हे वाक्य ऐकल्यावर अर्णव म्हणत असतो, मामा या नालायकाला आपण इथे ठेवून याला याच्या गोष्टी ऐकवण्यापेक्षा ना याला पोलिसात देऊन चांगलं तुडवून काढूया, चांगलं फोडून काढूया. चापकाचे फटके जेव्हा याच्या पाठीवर पडतील ना त्यावेळी हा अजून काय केलं ह्याने हे सगळं ओकेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय ईश्वरी म्हणत असते, मामा अगदी बरोबर बोलताय तुम्ही, अर्णव सरही अगदी बरोबर बोलतायत, या नालायकाला फटकवण्याची सुरुवात मीच करते. आणि लगेचच ईश्वरीने बाजूला असलेला दांडका उचललेला असतो, त्या दांडक्याने ती आता राकेशला फटकवायला सुरुवात करते. राकेश म्हणत असतो, राणी सरकार तुमच्यासमोर हे सगळे मला मारतात, तुम्ही फक्त बघताय. त्यावेळेला अंजली म्हणत असते, तुझ्यासारख्या नालायकाबरोबर हेच झालं पाहिजे. आणि अशातच आता खूप मोठा फटका या राकेशला पडतो आणि राकेश चाट पडतो. राकेश म्हणत असतो, खरंच माझी अवस्था आज अत्यंत बिकट आहे. इकडे आपण पाहतोय आता वल्लरी हे सगळं पाहते. वल्लरी स्वतःशी बोलत असते, या राकेशचा भांडाफोड झालाय, पण उद्या जाऊन जर माझा भांडाफोड झाला तर हा अर्णव, ही ईश्वरी आणि ही लंगडी अंजली ही सुद्धा मला या घरातून बाहेर काढायला कमी करणार नाहीत. मला काहीतरी वेगळं केलं पाहिजे, मला त्या फोटोजना कायमस्वरूपी डिलीट केलं पाहिजे किंवा जाळून टाकलं पाहिजे. लगेचच आता वल्लरी ते फोटो एकट्टे करून त्याला जाळण्याचा प्रयत्न करणारच असते. त्याच वेळेला तिथे ईश्वरी येते. ईश्वरी म्हणत असते, काय गे मामी, काय काय चाललंय तुझं? अचानकपणे ईश्वरीने असं म्हणताच आता वल्लरी म्हणत असते, काय गे माझ्या बेडरूममध्ये याची हिंमत कशी केलीस तू? त्यावेळेला ईश्वरी म्हणत असते, हिंमत? मी अजून हिंमत कोणती कोणती करू शकते ना याचा अंदाज नाहीये तुला. तू जे काही करतेस ना त्याच्या उलट मी करू शकते. एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी तुला काही सोडत नाही. हे वाक्य ऐकल्यावर आता वल्लरीला खूपच भीती वाटते आणि वल्लरी ईश्वरीला म्हणत असते, हे बघ माझ्या प्रकरणात पडू नको, मी आत्तापर्यंत कोणताही चूक केलेली नाहीये. त्यावर ईश्वरी म्हणत असते, आता गेलीस तू. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.